जया एकादशी व्रताची कथा. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की एकेकाळी स्वर्गातील नंदनवनात एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला स्वर्गातील सर्व देवी देवता, ऋषीमुनी उपस्थित होते. कार्यक्रमात गंधर्व व गंधर्व कन्या नृत्य व गायन करत होत्या. पौराणिक मान्यतेनुसार गंधर्वांच्या गटातील एक नृत्यांगना पुष्यवती हिची दृष्टी माल्यवाना यांच्यावर पडली आणि ती त्यांच्या सौंदर्याने मोहित झाली. मंत्रमुग्ध झाल्यानंतर पुष्यवती नृत्यात विचलित होऊ लागली आणि माल्यवानही विसंगत गाऊ लागला. माल्यवानचे हे विसंगत गाणे ऐकून सर्व देवी देवता संतप्त झाले. तेव्हा स्वर्गीय राजा देवराज इंद्र क्रोधित झाले आणि त्यांनी माल्यवान आणि पुष्यवती यांना स्वर्गातून हाकलून दिले. त्यानंतर त्यांनी दोन्ही गंधर्वांना शाप दिला. इंद्रदेवाच्या शापामुळे दोन्ही पिशाच्च योनीत जीवन जगू लागले. धार्मिक मान्यतेनुसार शतकानुशतके मल्यवान आणि पुष्यवती यांनी माघ महिन्याच्या एकादशीला काहीही खाल्ले नाही. त्यानंतर त्यांनी रात्री जागरण करून श्रीहरीचे स्मरण केले. त्या दोघांची भक्ती आणि निष्ठा पाहून भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी दोन्ही गंधर्वांना भूतरूपातून मुक्त केले. त्यानंतर सर्व संकटांपासून निवारण आणि मुक्तीसाठी जया एकादशीचे व्रत केले जाते. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.